नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे 16 सोमवाराचं व्रत हे कसं करायचं व त्याचे काय फायदे आहेत. विशेषतः 16 सोमवाराचं व्रत हे सगळ्यांनाच माहीत आहे, हे सगळेजणच करतात, त्याची फलप्राप्ती सगळ्यांनाच मिळते. पण विशेष ह्या विषयामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या जन्मपत्रिकेमध्ये हे व्रत केल्याच्या नंतर कुठला ग्रह आपल्यावर कृपा करतो व त्याची पीडा कमी होते, हे विशेषतः आज आपण जाणून घेणार आहोत. हे व्रत केल्याने आपल्या पत्रिकेमध्ये शनी ग्रह अत्यंत बलवान होतो व त्याची फलप्राप्तीही खूप चांगल्या पद्धतीने होते. आपल्या घरामध्ये कुणाला साडेसती चालू असेल, शनीची पीडा चालू असेल, शनीचा त्रास चालू असेल किंवा आपल्या जन्मपत्रिकेमध्ये शनी खराब असेल तर ह्या लोकांनी हे व्रत वर्षातून एकदा केलेच पाहिजे. पण कसे करायचे, कशा पद्धतीने करायचे हे आज आपण विशेषतः जाणून घेऊ. मुख्य विशेषतः हे व्रत कुठल्याही कार्यासाठी केलं जातं. आपल्या घरामध्ये कुठलीही अडचण असू द्या, विवाह संबंधित असू द्या, घरामध्ये क्लेश असू द्या, त्याच्यानंतर संतती संबंधित अडचणी असू द्या, हे व्रत केलं जातं आणि ह्याची फलाची प्राप्ती सुद्धा खूप विशेष पद्धतीनं प्राप्त होते. चला तर आज जाणून घेऊ की कशा पद्धतीने हे व्रत करावं, कुठली अडचण असल्याच्या नंतर कधी करावं, हे विशेषतः जाणून घेऊ. मुख्य विशेषतः आपल्या विवाहामध्ये अडचण येत असेल, त्याच्यानंतर घरामध्ये वादविवाद होत असतील, पती पत्नींचं जमत नसेल, घरामधलं आजारपण संपत नसेल, ह्या लोकांनी शुक्ल पक्षामध्ये हे व्रत चालू करावं. शुक्ल पक्ष म्हणजे काय? अमावस्यानंतर येणारे जे 15 दिवस असतात पौर्णिमेपर्यंतचे, त्याला शुक्ल पक्ष म्हणल्या जातं. तर अमावस्यानंतर येणारा पहिला सोमवार हे शुक्ल पक्षाचा ठरतो. त्यानंतर त्या दिवशी हे व्रत चालू करावं. हे व्रत चालू करत असताना आपल्यावर शनीची कृपा कशी करावी, करून घ्यावी, हे आपण विशेष जाणू. त्यानंतर आपल्याला हे व्रत चालू झाल्याच्या नंतर आपण प्रदोषकाळी संध्याकाळी महादेवाच्या मंदिरामध्ये पूजनासाठी जातो. पूजनासाठी गेल्याच्या नंतर आपल्याला शनी महाराजांची कृपा होण्यासाठी एक काम करायचं आहे. निळं फूल आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 3 मुठी उडीद, सबंध काळे उडीद आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. ही आपली पूजा सर्व संपूर्ण झाल्याच्या नंतर हे आपल्याला फूल आणि उडीद, 3 मुठी उडीद आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायचे. त्यानंतर निळं फूल व्हायचंय आणि आपल्याला जी काय मनातली काय इच्छा असेल तर ती परमेश्वराला आपल्याला मागायची आहे, ही फलप्राप्ती होईल. त्यानंतर कोर्ट कचेऱ्या, जमिनीशी वादविवाद, शत्रूंचा त्रास असेल, व्यवसाय चलत नसतील, त्या लोकांनी हे व्रत कृष्ण पक्षामध्ये चालू करावं. कृष्ण पक्ष म्हणजे कधी? पौर्णिमा संपल्याच्या नंतर पहिला येणारा सोमवार हे कृष्ण पक्षातला ठरतो. त्या दिवशी हे व्रत चालू करावं. ह्या व्रताची फलप्राप्ती विशेषतः त्याच लोकांसाठी होईल की ज्यांचे कोर्ट कचेऱ्यामध्ये वादविवाद अडकलेले आहेत, जमीन संबंधित जमिनीचे योग येत नाहीयेत, ह्या लोकांचा फलप्राप्ती होईल. पण हे व्रत करत असताना आपल्याला एक काळजी मात्र घ्यायची आहे. भरपूर लोकांना माहीत नसतं की दही भाताचा नैवेद्य ह्याच्यात दाखवायचा आहे का नाही दाखवायचा आहे ते. पण विशेषतः आपण मलिद्याचाच नैवेद्य दाखवतो आणि दही भाताचा दाखवत नाही, असं आपल्याला करायचं नाहीये. ह्याच्यामध्ये आपल्याला दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, मलिद्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. हे व्रत आपल्याला शास्त्र पद्धतीने पूर्ण करायचं आहे. व्रत संपल्याच्या नंतर त्याचं होम हवन, पूजन, सवाष्ण ब्राह्मण जीव घालणे, मेहवन जीव घालणे हे अत्यंत गरजेचं आहे. हे व्रत आपल्याला एक निष्ठेने करायचं आहे. ह्या व्रताची फलप्राप्ती 100% निश्चित होईल. धन्यवाद.